गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आपण यूट्यूबमध्ये यूट्यूबचं म्हणजे आपण यू एक यूट्यूबर आहोत हा आपल्याला अभिमान आहे. पण कितीतरी लोक आपल्याला बघा यूट्यूबर म्हटलं की जरा असं कसं वेगळ्याच नजरेनं बघतात. काय लोकांची मानसिकता आहे, हे किती छान आहे. उलटं एक आपल्याला खुलं प्लॅटफॉर्म आहे. आपल्याला आवडीचं आपण तुम्हाला सांगायचं जे आपल्याला छान पदार्थ केला आपण त्यात टाकू शकतो. विशेष म्हणजे असं काय वाईट वाटलं तर त्यात आपण रिॲक्ट करू शकतो, म्हणजे असं असं सांगू शकतो एकमेकांना सुखदुःख. आणि विशेष म्हणजे जिथं जिथं आपल्याला आपण आयुष्यात एकटं पडतो त्यावेळेस आपले हे आपली यूट्यूब फॅमिली आपल्यासोबत आहे असं आपल्याला कितीतरी विशेष असं फील होतं. म्हणून आपल्याला जे आपल्याला म्हणजे आपल्याला मागे खेचतात त्यांचा कधीसुद्धा म्हणजे जे निगेटिव्ह बोलतात ना यूट्यूबबद्दल त्यांचा कधीसुद्धा विचार करायचा नाही. आपल्याला नेहमी आयुष्यात जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल तर आपल्याला आहे ना प्रत्येकानं आपल्या आवडीचं काम शोधायचं आणि त्यात भलं मग पहिला अपयश येऊ दे तरीही न खचता न डगमगता करत राहायचं. भलं थोडं कमवा पण कमवत राहायचं. मग का तर आपल्याकडे चार रुपये असलं तर आपल्या शब्दाला वजन असतं, आपल्या शब्दाला किंमत असते. ज्या ज्या वेळेस आपल्याकडं म्हणजे काहीच नसतं त्यावेळेस आपलं म्हणजे सहज सहज आपण जर काय बोललो एखाद्याला तर तो आपल्याला म्हणजे भरपूर सिरियसली म्हणजे असं धरतो की. आणि ज्यावेळेस खरंच आपल्याकडं पैसा अडका असू द्या आपण त्यावेळेस म्हणजे काही ना काहीतरी असं आपल्या जीवाचं कौतुक केलं किंवा असं छान काही केलं, छान आपण असं जरी एखादा टोमणा जरी मारला तरी तो सिरियसली नाही घेत. त्यामुळं आयुष्यात सक्षम व्हा. आणि विशेष म्हणजे आपल्याला ज्यांनी ज्यांनी आपल्याला जे काही असं कुचकं बोलतात किंवा ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमी लेखलं आहे त्यांच्यासाठी ना त्यावेळेस कधीही काहीच नाही बोलायचं, शांततेत राहायचं, आपल्या आयुष्याचा जीवनप्रवास चालू ठेवायचा आणि करत राहायचं. मी माझ्या आयुष्याची ज्यावेळेस सुरुवात केली ना त्यावेळेस म्हणजे ह्या कर्जामुळं म्हणजे असं माझ्या आयुष्यात तरी मी मला तर मी देवाला म्हणायचे, देवा मला तर बाबा माझ्या आयुष्यात इतकं दुःख आहे आणि मग अशा वेळेस जर मला जरी म्हणजे एखादं बाळ वगैरे झालं तर त्याचं मी संगोपन व्यवस्थित करू शकणार नाही. देवा ज्यावेळेस खरंच मी काहीतरी कमवीन, स्वकष्टाने मी माझ्या बाळाला काहीतरी म्हणजे कमवून सुखाचा घास घालीन, त्यावेळेसच देवा तूसुद्धा मला म्हणजे माझ्या पदरात मला म्हणजे मूल होऊ दे. तोपर्यंत मला देवा मला असं म्हणजे आई बनायचं सुखसुद्धा माझ्या आयुष्यात नसू दे. त्याच्यानंतर पण मी खूप म्हणजे स्ट्रगल केलं. सगळे मला म्हणायचे की हे फक्त काम कामच करते, मग मुलाला एक मग एखादं मूल व्हावं की, अहो मूल व्हावं बरोबर आहे, पण ज्यावेळेस जर आपल्यालाच खायला आपलेच खायचे वांदे असतील तर आपण त्या नवीन अपत्याला जन्माला घालून त्याचं कितपत आपण हाल बघत बसणार आहोत. हे प्रत्येकाला कळालं तर प्रत्येक म्हणजे कोणत्याही म्हणजे मुलाचा हाल वनवास म्हणजे आपण बघतो आता टी व्हीवर वगैरे दाखवतात बघा की कितीतरी मुलं गटारीत म्हणा, कुठेतरी बायका म्हणजे कितीतरी अपत्य असं फेकून देतात. त्यापेक्षा आपण शांत राहायचं, दुसऱ्यांचं टोमणे वगैरे काहीच निगेटिव्हिटी ऐकायचीच नाही. पहिला आपण स्वतःला सक्षम करायचं आणि दो चार रुपये मग मिळवायला लागलो की मग आहेच की मग आयुष्यभर. एक काळ असा होता ना, एक मिनटं, एक काळ असा होता ना ज्यावेळेस दिदू आपल्या गावची यात्रा होती तेव्हा माझ्याकडे तुला तू मला भेळ मागितली, पैसे होते का रे बाळा?
नाही.
मग मी त्यावेळेस काय केलं?
मला मारलं होतं मी घरात असाल.
आणि ज्यावेळेस आपले हालाकीची परिस्थिती होती तेव्हा पटकन मी फी भरू शकायची तुझी?
नाही.
मला वाईट वाटायचं ना?
हो.
आता भरू शकते का?
हो.
असं असतं. आपल्या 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 पोटी त्यांनी जन्माला येणं म्हणजे आपण त्यांचं म्हणजे पालनपोषण म्हणा सगळं व्यवस्थित करणं ही आपली जबाबदारी असते. आणि आपल्या लेकरांसाठी आपण सक्षम होणं आपलं आपलं मूळ कर्तव्य असतं. त्यांचा काय दोष? ते ते लहान असतात, त्यांच्या प्रत्येक अपेक्षा असतात. प्रत्येक अपेक्षा काय आपण आपल्या काय मुलाला म्हणजे बिघडवून देण्यासारखं तर आपण करू शकत नाही. पण आपल्याला म्हणजे छान छान खाऊ त्यांना खा घालणं, त्यांच्यासाठी शाळेची फी म्हणा, प्रत्येक गोष्ट त्यांना म्हणजे शाळेला लागते ते व्यवस्थित आणून देणं. कधीतरी आता बघा मी पण हाय क्लास नाही, पण ज्या ज्या वेळेस म्हणजे मा माझं पण पिल्लू मला काहीतरी मागतं, मम्मा मला पण दुसरी खात्यात मग मला पण शंभर रुपयाची कॅडबरी हवी. मी तिला सरळ म्हणते, बाळा थांब, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा तरी मी ती लक्षात ठेवून तिला ती कॅडबरी आणायचा प्रयत्न करतेच आणि आणून देतेच. विशेष म्हणजे आता मुलांना आपल्याला जे पदार्थ माहीत नाहीत, पिझ्झा बर्गर वगैरे काय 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 बरंच मुलांना माहीत झालं आहे. तुला काय काय माहिती आहे गं?
Pizza, burger, sandwich, French fries आणि मोमोज.
मग ते इतर मुलं खातात म्हटल्यावर आपल्याला पण वाटतं ना, आपल्याला पण म्हणजे आपल्या पण बाळाला पण ते ऑल सगळे पदार्थ कधी तर आपण मोठ्या रेस्टॉरंटमध्ये नेऊन आपण चारावे वगैरे असं वाटतं ना.
तर त्याच्यासाठी आपल्या मुलांच्यासाठी आपण स्वतः सक्षम होणं ही काळाची गरज आहे. आणि मी इतक्या हालालकीत म्हणजे दिवस काढलेत ना की म्हणजे माझ्या माझं पिल्लू ज्यावेळेस मला म्हणजे हे झालं ना त्यावेळेस मी तिच्या जन्माच्या आधी एक स्कूटी म्हणा, विशेष म्हणजे घरी गॅससुद्धा नव्हता, तोसुद्धा मी का तर रात्रीचं बाळ वगैरे उठलं रडायला लागलं तर आपण काय चूल पेटवू शकतो का, पटकन त्याला दूध वगैरे तापवून देऊ शकतो का, त्यावेळेस मग मी त्याच्यासाठी आधीच गॅससुद्धा घेतलेला होता. इतकी म्हणजे माझी गरीब परिस्थिती होती की असं पूर्ण तुम्हाला सांगायचं असं छपराचं म्हणजे वरती कौलारू वगैरे होतं, पण साईडनं असं छपरासारखं घर होतं. अशा दिवसात मी म्हणजे स्ट्रगल केले आणि माझी स्वतःची स्वप्न पूर्ण केली आहेत. त्यामुळं इतकं तरी म्हणजे पण इतकं लक्षात ठेवायचं की पडेल ते येईल तो दिवस झेलायचा, येईल ते कष्ट करायचं, पण स्वतः सक्षम व्हायचंच. धन्यवाद. माझं आवडलं तर नक्कीच माझ्या मला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि को को इन्सिडेंटली माझ्या आयुष्यात प्रत्येक कितीतरी दिवस पिल्ल्या मी तुला सगळ्यांना पैंजण मागितलं की माझ्या तू चालत होती तेव्हा, तर पैंजण घेतलं नसल्यावर मी बाळा काय केलं रे तुझ्यासाठी,
तू मला व्यंजन करून दिलं सोनाराकडनं.
मग त्याच्यासाठी मी काय केलं,
काम केलं शेतात.
कसं केलं,
मला नेऊन.
तुला स्वतःला मी नेऊन शेतात मी अक्षरशः बायकांच्या बरोबर ते द्राक्षांचे घड बुडवायचे असतात ते बघा दिवसाला तीनशे रुपये मिळायचे. दहाच दिवस गेले तीन हजारचं तीन हजार रुपयांचं माझी प्रिन्सेस चालत होती तेव्हा तीन हजार रुपयांचं चुमचुम माझ्या पिल्लूला मी घेऊन जे दिनं घातलं आणि घरातल्यांना दाखवलं की माझी पोरगी चालते, ह्याचा आनंद मला झाला, बाकीच्यांना नाही झाला. पण त्या त्यावेळेस ते पैंजण खूपच खरंच गरजेचं होतं आणि माझ्या पिल्लूच्या चेहऱ्याची स्माईल माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. करू शकतो, आपल्या टॅलेंट आहे, कुणीही कमजोर नाही. प्रत्येक वेळेचा सदुपयोग करा आणि स्वतःला सक्षम बनवा, हेच म्हणेन मी. माझ धन्यवाद माझं ऐकल्याबद्दल.